नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. तेवीस एप्रिल रोजी सिंचन भवन समोर सुप्रिया सुळेंचं उपोषण. पुरंदर उपसा सिंचन योजनेचे अधिकारी बैठकीला उपस्थित न राहिल्याने सुळे संतप्त. सोशल मीडियातून सुप्रिया सुळे यांनी केली उपोषणाची घोषणा. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज आयोजित केलेल्या बैठकीला पुरंदर उपसा योजनेच्या अधिकाऱ्यांनी दांडी मारली. यामुळे आक्रमक झालेले खासदार सुप्रिया सुळे यांनी तेवीस एप्रिलपासून उपोषणाचा इशारा दिला आहे. तेवीस एप्रिल रोजी आपण सकाळी दहा वाजल्यापासून पुण्यात सिंचन भवन समोर उपोषण करणार असल्याचं त्यांनी स्वतः सोशल मीडियातून घोषित केलंय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.
मी सुप्रिया सुळे बोलते. मी आज पुरंदर उपसा योजनेचा आम्ही पाहणी करण्यासाठी आणि मीटिंगसाठी वेळ घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघताय सगळे पदाधिकारी आहेत. इरिगेशन खात्याचा हे हे आलेले आहेत. कुठलीही तयारी नाहीये. हॉल मोकळा आहे. साधी सतरंजी पण या सरकारने ठेवलेली नाही. मी खुर्ची नाही, सतरंजी नाही,
खुर्ची नाही.
साफसफाई नाही.
साफसफाई नाही. आपण वेळ कधी घेतली?
आठ
तीनची वेळ
ती आठ दिवसापूर्वी.
दिवसापूर्वी, आठ दिवस. आणि मागच्या महिन्यामध्ये तीन तारखेला साहेबांची मिटिंग झाली तेव्हा सांगितलं होतं कोरेगाव मध्ये की पुढच्या महिन्यामध्ये मिटिंग घ्यायची एप्रिलमध्ये.
तीन महिने. हा, इथे इथे
नोट डाऊन केलेलंच आहे
हा, इथे
मग
ना अठरा तारखेला.
इथे घ्यायची
आपण ठर आपण किती दिवसापूर्वी आलेलो इथे? नाही, आपण इथे वेळ कधी घेतली?
कोरेगाव आठ दिवसापूर्वी.
आठ दिवसापूर्वी
आठ दिवसापूर्वी
आठ दिवसापूर्वी आपण वेळ घेतलेली आहे.
वेळ घेतलेला आहे.
आणि एक महिन्यापूर्वी कल्पना दिली आपण मीटिंगसाठी.
आपण एक एक महिन्यापूर्वी कल्पना दिली आहे. आपण तीन वाजता येणार होतो.
पुरंदर उपशाचा टप्पा क्रमांक साडेतीन वाजणार.
हा,
आपण अर्धा तास, आपली चूक आहे, आपण अर्धा तास उशीर आलो, ही आपली चूक आहे.
आणि आम्ही आधी आलो ताई, आम्ही आधी आलोय.
सगळे तीनला तीनला आले सगळे.
अडीच पावणे तीनला इथं आलोय.
तुम्ही पावणे आणि काय तयारी आहे?
तीनला तीनला ताई सगळे.
तीनला सगळे आले तुम्ही.
काही नाही, काही नाही, काही नाही.
काही तयारी नाहीये. इथे हॉलमध्ये आम्ही गेलो, सतरंजी नाही, स्वच्छता नाही, काही नाही. इरिगेशन डिपार्टमेंटला पुरंदर उपसा योजना पाणी कुठे कुठे जातं सांगा.
पुर पुरंदर, बारामती, दौंड या तिन्ही तालुक्याला पाणी जाते.
कुणाची पाहणी करायला आलोय?
शेतकऱ्याला वेळेत मिळतंय का एवढ्यासाठी आपण इथं आज मिटिंग घेतली होती. आणि आठ दिवसापूर्वी त्यांना पूर्वकल्पना लेखी पत्र दिलंय रश्मीताईंनी. आणि आपण मागच्या महिन्यामध्ये तीन तारखेला कोरेगाव मध्ये मिटिंग घेतली होती, आढावा बैठक. शेटे साहेब होते, त्यांचे सहकारी होते तिथे. आणि त्यावेळेला आपलं ठरलं होतं की एप्रिल महिन्यामध्ये आढावा बैठक घ्यायची. आणि ती तारीख तीन तारखेला अधिवेशन असल्यामुळं तारीख आजचं आजची वेळ घेतली होती,
मी आता जाहीर करते की आज महाराष्ट्राची पाण्याची परिस्थिती किती गंभीर आहे सगळ्यांना माहिती आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातला शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी आम्ही इथे आलेलो आहोत, वेळ घेऊन आलेलो आहोत. आणि जर प्रशासन असं आमच्याशी मागणार असेल तर आम्हाला दुसरा कुठला मार्ग नाही. उद्या वन नेशन वन इलेक्शनची मीटिंग दिल्लीला आहे, म्हणून ते महत्वाचा विषय आहे, नाही तर मी आजच बसले असते. पण लो उद्या दिल्लीला वन नेशन वन इलेक्शनचा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, देशाच्या हिताचा प्रश्न आहे, म्हणून मी दिल्लीला जाणार आहे. पण परवाच्या दिवशी, काय तारीख परवा?
तेवीस
तेवीस तेवीस तारखेला सकाळी दहा वाजता मी स्वतः उपोषणासाठी किंवा आंदोलन काय करायचं, उपोषण.
तेवीस तारीख.
चला, आपण उपोषणासाठी मी स्वतः सकाळी दहा वाजल्यापासून बसणार आहे इरिगेशन डिपार्टमेंटच्या बाहेर.
आम्ही सुद्धा बसणार सगळे.
जर एक लोकप्रतिनिधीला अशी वागणूक हे सरकार देत असेल तर शेतकऱ्यांचे काय होणार? तुम्ही बोला आता, तुम्हाला जे सांगायचं सांगा.
हे बघा.